स्वामी महाराज की जय.
आपला पंथ कोणता?
ज्ञानोबा पंथ.
आपले अवतार किती?
पाच.
कोणते?
श्री गोकुल कृष्ण महाराज, श्री दत्तात्रय प्रभू महाराज, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज.
श्रीमद श्रीमद भगवद्गीता कोणी कोणाला सांगितली?
श्री गोपाल कृष्ण महाराजांनी अर्जुनाला.
कुठे सांगितली?
कुरुक्षेत्र.
श्रीमद भगवद्गीता किती मिनिटात सांगितली?
Forty five.
Shrimad भगवद्गीतेचे अध्याय किती?
एटीन.
श्लोक किती?
Seven hundred.
Mahabharat किती दिवस चालले?
एटीन.
लीळाचरित्र कोणी लिहिले?
पूजनी भट्ट.
कुठे लिहिले?
रुद्रपूर.
पूजनीय माईभट्ट कुठे अनुसरले?
रुद्रपूर.
अनादीचे पदार्थ किती?
चार.
कोणते?
जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर.
चतुर्थ साधन किती?
चार.
कोणते?
स्थान, प्रसाद, वासनी, भिक्षू.
सूत्रपाठ कोणी लिहिले?
केशवराज व्यास.
स्थानाचे प्रकार किती?
पा सहा.
एका ब्रह्मांडातील देवता किती?
एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवी देवता.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रात किती दिवाळ्या केल्या?
आठ.
आपल्या पंथाचे प्रथम आचार्यांचे नाव काय?
आचार्य भट्टबास.
आचार्य कुठे अनुसरले?
खडकुली.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींसोबत लहान भक्तांचे नाव काय?
धानायसा, चांदभट्ट, एल्लायसा, पद्मनाभी, भाईदेव.
तुला उपदेश कोणाचा आहे?
ईश्वर भक्त भाईदेव मनी बाबा, दर्याश्रम, नाशिक.
तू उपदेश केव्हा घेतला?
Twenty one September two thousand twenty three. Chakradhar Swami Govind Prabhu प्रणाम.